कुष्ठरोगाची चिन्ह चिन्ह लक्षणे. तर अंगावर फिकट लालसर प्रकारच्या चकाकणारी त्वचा असते. याच्यामध्ये हातापाया अंगावर त्वचा व अंगावरील गाठी, हातापायांमध्ये बधिरता व शारीरिक मजबूती आढळते. म्हणजे हा लाल प्रकारचा असा चट्टा असतो, हातावर चट्टा दिसतो. तो चट्टा कुठेही असतो, तो चट्टा लालसर चट्टा असतो, तो बधीर बधीर असतो.
लाल लाल चट्टा असतो.
तिथं जर आपण काही टोचलं वगैरे तर तिथं काही वेदना वगैरे काही होत नाही, वेदना जाणवत नाही, त्याला बधीरपणा असतो या कुष्ठरोगामध्ये. क्षयरोग क्षयरोग हा कशा प्रकारचा असतो? क्षयरोग याला टीबीचा आजार म्हणतात. क्षयरोग आता आपण त्याला क्षयरोग म्हणतो, त्याला मराठी इंग्लिशमध्ये टी बी म्हणतात. त्याच्या याच्यामध्ये खोकला येतो, दोन आठवड्यापेक्षा जास्त खोकला, सर्दी, खोकला. याच्यामध्ये भूक मंदावते, भूक मंदावते, वजन कमी होतं क्षयरोगामध्ये याचा, आणि भूक मंदावते, मानेवर गाठी वगैरे पण येतात याच्यामध्ये. क्षयरोगामध्ये गाठी असतात, ताप सुद्धा असतो क्षयरोगामध्ये, संध्याकाळच्या वेळेस ताप चढतो, भूक कमी कमी होत जाते, वजन पण कमी असतं याच्यामध्ये, त्या पेशंटला भूक लागत नाही. याच्यामध्ये पण क्षयरोगामध्ये पण भाजी चांगल्या प्रकारचा आहार घ्यायला पाहिजे, भाजीपाला खायला पाहिजे, उकळलेली अंडी खायला पाहिजे, बॉईल करून आम्ही इथं प्रोटीनयुक्त आहार घ्यायला पाहिजे याच्यामध्ये.